गवळण आणि गवळण झालं की भैरवी. रामाचं बरं बरं, साहेबांचं गाणं झालं की रामाची भैरवी. 1 2 3 4. आता भिरी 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 कराया एक एक पोरग येत येत येत, एक एक पोरग येत. नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत, नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत. आहा, ओहो, तुला नाचायचंय खरं? नाचायचंय ना तुला? गडी माणसाला स्टेजवर यायला मनाई आहे, तुला माहित नाही? ते आमची आहे ती, ते नाचते ती का, ते वाजवते ती, ही गडी आमची आहे ती. गडी गडी तू गडी आहे ना, मग स्टेजवर कस काय आला? आणि जरा लांब नाच, तिच्यापाशीच काय नाचतोस तू? इकडं नाच, तुझ्यावर विश्वास नाही माझा. लांब. तिचा नवरा पैलवान आहे, एक डाव घातला तुला की तुझं काम. मी काय करू? नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत, नाद एकच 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 फक्त बैलगाडा शर्यत.
गर्दीने भरलाय घाट, उतरून भंडारा पिवळा भारी भरला या मळवट. चिरी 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 कांडे घाटात घेत, कांडे घाटात घेत. बघा, लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. पाटलांचा पाटलांचा पाटलांचा, तुझं नाव काय? आदित्य पाटलांचा. असं मांडीवर मारू नको, सकाळपारी बनवून उमटल. नक्की ना? असं करू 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 काळी जागा पडेल तेवढीच. नक्की ना? पाटलांचा पाटलांचा बैलगाडा गाडा गाडा आता गाडा. काय केलंय यानं? घाटात केला या राडा. पाटलांचा बैलगाडा यानं घाटात केला या राडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. लाखात नंबर एकचा आपल्या गावचा हाय बैल जोडा. पाटलांचा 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 बैलगाडा गाडा यानं घाटात केला या राडा. पाटलांचा बैलगाडा यानं घाटात केला या राडा.
पाटलांचा बैलगाडा यानं घाटात केला या राडा. पाटलांचा बैलगाडा यानं घाटात केला या राडा.
राडा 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 केला या राडा, अरे केला या राडा, सारा घाटात राडा. बया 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 राडा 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 है, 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 है. राडा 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 राडा. यानं घाटात केला या राडा, घाटात केला या राडा, यानं घाटात केला या राडा. हो. आता ही क्लिप युट्यूब वरती बघायची, पण आता नाही टाकणार ती, तुझं लग्न झाल्यावर टाकणार. मंडपातच सोड चिठी याला. हा, म्हणून ऐकूया गवळण आहे सावध बैलगाडा संघटना. 500 रुपये घ्यायचे असतात, बैलगाडा संघटना आहे त्यांची. पुन्हा देतो म्हणतात का? बर. ऋषिकेश सानप साहेब सौताडा 100 रुपयाचं बक्षीस आहे, मनपूर्वक आभार, धन्यवाद. आणि महाराजांचं गाणं झालं पाहिजे असं त्यांचं मत आहे. रामहरी टेकाळे साहेब यांनी सुद्धा 100 रुपयाचं बक्षीस दिलंय. कुणाचं? बापावर. आता पापा कहते बडा नाम करूंगा असं म्हणू का? आईचं झालं बापाचं म्हणा, परत आत्याचं म्हणा, मामाचं बी म्हणा. आता आत्याचं म्हणलंय म्हणल्यावर चल द्या. आई ही तिथंच विषय संपला. मापावर, बापावर का मापावर? टायमिंग झालेलं आहे. राहिले दोन गाणे साहेबांचं. आता परत रामाचं गाणं वाढलं. ताटात बसले म्हणले घास मोजून उपयोग नाही. आणि ऊस जरी गोड असला तर मुळासकट खायचा नाही, परत उगवला पाहिजे. म्हणून ऐकूया लास्ट आणि बेस्ट गाणं आहे गवळण. बाजाराला विकण्या निघाली.